नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी म्हणून आपण नरक चतुर्दशी साजरी करत असतो आणि याच दिवसापासून तीन दिवस आपण अभ्यंग स्नान करत असतो, म्हणजेच दिवाळीची पहिली आंघोळ. तर बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की नरक चतुर्दशी दिवशी जास्त वेळ झोपू नये, कारण असं म्हटलं गेलेलं आहे की जास्त वेळ झोपणारा मनुष्य नरकात जातो. आणि त्याहीपेक्षा की बघा, श्रीकृष्णाने सोळा हजार महिलांना नरकासुराच्या तावडीतून वाचवलं होतं, म्हणजे स्त्री मुक्ती दिन म्हणून देखील आपण या दिवशी साजरा करत असतो, सेलिब्रेट करत असतो. आणि आपल्या पूर्वजांनी सुद्धा हा दिवस साजरा करण्यामागे हाच हेतू की नरकासुराच्या तावडीतून श्रीकृष्णाने सोळा हजार महिलांना, सोळा हजार स्त्रियांना मुक्ती मिळवून दिली आणि श्रीकृष्णाने नरकासुराला ठार मारलं. तर हाच दिवस नरक चतुर्दशीचा. तर बघा, या दिवशी आपल्याला खास करून महिलांनी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय करायचे असतात. या दिवशी श्रीकृष्णाची फोटो, मूर्ती याची पूजा केली जाते, हार घातले जातात, फुले वाहिली जातात, त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर सेवासुद्धा केल्या जाते. जो कोणी व्यक्ती श्रीकृष्णाच्या सेवा करतो तर तो विविध, बघा आपण जे काही आयुष्यात नकळत आपल्याकडून चुका होतात, पाप होतात, तर त्याच चुकांपासून मुक्तता मिळण्यासाठी, त्याच पापांपासून मुक्तता मिळवण्यासाठीचा हा दिवस नरक चतुर्दशीचा, जो की आपण या दिवशी सेवा करण्याला तेवढंच महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर बघा, या दिवशी सेवासुद्धा करायच्या आहेत आणि उपायसुद्धा करायचा आहे. तर उपाय कशासाठी, तर बघा, आपल्याही घरातील कोणी व्यक्ती वारंवार चिडचिडपणा करतंय, त्याहीपेक्षा की ती कोणाला ना कोणाला काही ना काही बोलतंय, चेष्टा मस्करी करतंय किंवा एखाद्या घरातील तुमच्या व्यक्तींना नजरदोष होते, त्यानंतर लहान मुलांना सुद्धा वारंवार नजरदोष होत आहे, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा एखादी व्यक्ती आजारी आहे तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, या दिवशी सेवा काय करायची आहे, तर या दिवशी तुम्हाला एकदा तरी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. अगदीच तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता. बघा, खास करून महिलांसाठी हा दिवस खरंच खूप खास आहे, त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी सेवा करायच्या आहेत. आणि त्याहीपेक्षा अगदीच तुम्हाला टाईम नसेल तुम्ही श्रवण देखील करू शकता किंवा अगदीच टाईम असेल तर पठणसुद्धा करू शकता. तर विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला एकदा पठण करायचे आहे. अगदीच तुम्ही विष्णू सहस्त्रनामसुद्धा पठण करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामावलीसुद्धा या दिवशी पठण करू शकता. त्यानंतर ना गीतेची अठरा नावे, त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी नृसिंह स्तोत्र तर ते सुद्धा पठण करायचं आहे. जर काही कारणांमुळे म्हणजे वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही अगदीच श्रवणसुद्धा करू शकता. बघा, पहिल्यापासून सांगते की विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम तुम्ही एकदा पठण करायचं आहे. गीतेचा पंधरावा अध्याय एकदा पठण करायचा आहे. गीतेची अठरा नावे ती एकदा पठण करायची आहेत. नुरस लक्ष्मी नृसिंह स्तोत्र ते तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा पठण करायचं आहे. बघा जर तुमच्या बघा प्रत्येकाच्याच घरात बाळकृष्णाची मूर्ती असते, त्यांना म्हणजे धूपदीप दाखवायचा आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर नैवेद्यसुद्धा या दिवशी अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर दिवसभरात अगदीच तुम्ही ह्या सेवा कधीही करू शकता आणि कोणीही करू शकता. त्याचबरोबर बघा येतं की ह्या दिवशी उपाय काय करायचा आणि बघा हा उपाय घरातील प्रत्येकांसाठी आहे जो की आपल्या मार्गातून आल्या आलेला आहे. तुमच्या घरात वारंवार एखाद्या व्यक्तीला दृष्ट लागते, आजारपण आहे किंवा चिडचिडपणा वाढलेला आहे तरीसुद्धा तुम्ही प्रत्येकजण तुमच्या घरात जेवढे व्यक्ती असतील त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी ही सेवा करायची आहे. बघा सोमवार आहे आणि नरक चतुर्दशी आहे तर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि त्याचबरोबर अमावास्येचा कालावधीसुद्धा असणार आहे, त्यामुळे ही हा उपाय तेवढाच प्रभावशाली आहे. तर बघा संध्याकाळी हा आपल्याला उपाय करायचा आहे आणि जो की आपल्याला संध्याकाळी झोपायच्या टायमिंगला करायचा आहे. प्रत्येकाच्या डोक्यासमोर म्हणजेच अगदी जिथं तुमचं उसं केलेलं आहे उशी उशी शेजारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या उशीखाली एक एक तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतरनं जे काही पाणी पाण्याने भरलेला जो तांब्या आहे, मग तुम्ही अगदी कोणताही घेऊ शकता, स्टीलचा को तांब्याचा कोणताही तुम्ही तांब्या घेऊ शकता. एक तांब्या गच्च भरून पाणी आपल्या प्रत्येकाच्या उशा शेजारी ठेवायचं आहे. बघा ह्यानी काय होतं की जे काही आपल्यातली निगेटिव्हिटी आहे, जे काही बाकीचे दोष आहेत, नजर दोष आहे, बाधा आहे, तर ते पाणी स्वतःमध्ये ऑब्झर्व करतं, म्हणजे जी शक्ती आहे निगेटिव्ह तर ते पाणी स्वतःमध्ये घेतं आणि ते पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी तुळशीला न टाकता कोणत्याही झाडाला टाकून द्यायचं आहे. आणि प्रत्येक स्वामी सेवेकरी हा उपाय करतो म्हणजे करतोच, त्यासाठी माझं सांगणं आहे जर तुमच्याही घरात असे वारंवार एखादी व्यक्ती चिडचिडपणा विनाकारण करते, काहीही कारण नाही तरीसुद्धा चिडचिडपणा करत आहे, मुलांना वारंवार दृष्ट लागत आहे, नजर दोष लागत आहे किंवा बाहेरील बाधा आपण म्हणतो, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. जे तुळशीपत्र आहे ते तुम्ही अगदी झाडा म्हणजे निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी ते तुम्ही खाऊसुद्धा शकता. फक्त जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला तुळशीला न टाकता कोणत्याही एका कुंडीत ते टाकायचं आहे. आणि बघा तुम्ही म्हणाल की चार व्यक्ती आहेत, पाच व्यक्ती आहेत, मग आम्ही एकत्र झोपतो तर मग तुम्ही एकच तांब्या ठेवू का, तर असं नाही आहे, प्रत्येकासाठी एक एक तांब्या ठेवायचा आहे. आणि जर बघा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की प्रत्येक अमावस्येला जर हा उपाय केला तरीसुद्धा अतिउत्तम. पण आपण जे काही उपाय असतात जे शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे तर ते फक्त आणि फक्त जे मेन मेन सण असतात त्यामध्येच आपण करत असतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे, त्यामुळे हा उपाय सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.